नमस्कार, India Maharashtra News मध्ये आपलं स्वागत आहे. मी मीनाक्षी शेलार. आपण आलोय भोर तालुक्यामध्ये दीक्षाभूमी येथे. आज या ठिकाणी परमपूज्य महास्थवीर अजाहन जयासरो थायलंड व थाई भिक्षू संघ या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रसार व प्रचार करण्यासाठी उपस्थित होणार आहेत. तर बघूया या बौद्ध अनुयायांना ते कशा प्रकारे बौद्ध धर्माचा, बौद्ध विचारांचा प्रसार करणार आहेत.
भोर तालुका भारतीय बौद्ध महासभा तसेच दीक्षाभूमी स्मारक समिती, दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके,
साईडला सारखा.
पाणी पण वरून टाकायचा, पाणी पण वरून टाकायचा, हात लावायचा नाही त्यांना.
बाजूला सारखा बाबा.
बस बस, वरून हा.
परिसरामध्ये आगमन झालेलं आहे आणि आता त्यांच्या स्वागतासाठी पुष्पवृष्टी करत भोर तालुक्यातील तमाम जनतेने त्यांची
एक मिनिट, एक मिनिट.
जय्यत तयारी केलेली आहे स्वागताची.
स्पर्श नाही करायचा, फुलं पण खाली, हातात नका देऊ.
आज आपण त्यांच्या या आगमनाचे भोर तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवाकडून जे स्वागत जय्यत तयारी करण्यात आले आहे ते आपण पाहत आहोत. संपूर्ण परिसर बौद्धमय झालेला असून या ठिकाणी तालुक्यातील विविध भागातून तमाम बौद्ध बांधव उपस्थित झाले आहेत.
सारखं मागं मागं सारखं.
भारतीय बौद्ध महासभा भोर तालुका, बौद्ध जैन संघ भोर तालुका, स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने परमपूज्य महास्थवीर अजाहन जयासरो यांचे भोर नगरीमध्ये स्वागत करण्यासाठी भोर तालुक्यातील विविध सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटनेतील पदाधिकारी तसेच तमाम बौद्ध बांधव उपस्थित.
पायावर टाकायची फुलं.
अजहन जयासरो हे अजान चहच्या वनपरंपरेतील एक ब्रिटिश आणि थाई बौद्ध भिक्षू आहेत. अजहन जयासरो यांचा जन्म इंग्लंडमधील आईल ऑफ वीट येथे झाला. वयाच्या 17व्या वर्षी वाचनाच्या माध्यमातून बौद्ध धर्माच्या संपर्कात आल्यानंतर ते भारतात निघून आले, जिथे त्यांनी इंग्लंडला परत जाण्याआधी प्रवास आणि शिकण्यात 2 वर्षे घालवली. त्यावेळी ते अजूनही त्यांच्या वैयक्तिक तत्त्वांनुसार जीवनाचा मार्ग शोधत होते. आशियामध्ये त्यांनी एका इंग्रजाबद्दल ऐकले, जो थाई फॉरेस्ट परंपरेत भिक्षू होता आणि ज्ञान मागे घेण्याचे नेतृत्व करत होता. वनसन्यासी म्हणून त्यांच्या जीवनाच्या कथा ऐकल्यावर त्यांना जाणवले की तो जीवनाचा मार्ग शोधत होता. 1978मध्ये अजहन सुमेधोच्या समुदायात अनागरिक म्हणून सामील झाल्यानंतर त्यांनी 1979मध्ये वॉट नॉंग येथे नियुक्ती करण्यासाठी थायलंडला प्रयाण केले. 1980मध्ये अजहन चह यांच्याकडून त्यांना पूर्ण नियुक्ती मिळाली. 2017मध्ये जयसरो यांनी अजहन चाह यांचे स्टिलनेस फ्लोईंग नावाचे चरित्र प्रकाशित केले. 2019मध्ये जयसरो यांना थायलंडचा राजा वजिरा लोंगकॉर्न यांच्याकडून शाही पदवीने सन्मानित करण्यात आले. 9 मार्च 2020 रोजी जयसरो यांना शाही हुकुमाद्वारे थाई नागरिकत्व बहाल करण्यात आले. सुरुवातीच्या 5 वर्षाच्या मठवासी प्रशिक्षणानंतर अजहन जयसरो अध्यापन आणि प्रशासकीय कर्तव्य स्वीकारण्यापूर्वी विस्तारित एकांतवासात गेले. पुढील अनेक वर्षांमध्ये त्यांनी माघार आणि त्यांच्या मठातील वंशाची सेवा दरम्यान बदल केला. या काळात त्यांना त्यांच्या आदेशातील वडीलधाऱ्यांनी त्यांचे शिक्षक अजान चाह यांचे अधिकृत चरित्र लिहिण्याची जबाबदारी सोपवली. 1997मध्ये त्यांनी अजान चहाच्या वंशातील आंतरराष्ट्रीय मठ वॉट पा नॉन चटचे मठाधिपती पद स्वीकारले, जिथे ते 2002च्या अखेरीपर्यंत राहिले. 2003च्या सुरुवातीपासून अजहन जयासरो खाओ थाई माउंटन नॅशनल पार्कच्या पायथ्याशी एका आश्रमात राहत आहेत. जवळच्या रिट्रीट सेंटरमध्ये त्यांनी नियमित अंतराने दिलेली धम्मशिकवण आणि ध्यानधारणा सामान्य बौद्ध आणि संन्यासी दोघांनाही प्रेरणा देतात.
थाई शिक्षण व्यवस्थेमध्ये बौद्ध विकासाची तत्त्वे समकालिक करण्याच्या चळवळीतील ते एक प्रमुख व्यक्तिमत्व आहे. त्यांची अनेक धम्म भाषणे रेडिओ आणि दूरदर्शनवर प्रसारित केली जातात. अजहन जयासरो यांनी थाई भाषेत बौद्ध थीमवर अनेक पुस्तके लिहिली आहेत, ज्यापैकी अनेक पुस्तके चीनी, फ्रेंच, इटालियन आणि पोर्तुगीजसह इतर भाषांमध्ये अनुवादित झाले आहेत. त्यांचे नवीनतम इंग्रजी कार्य शिवाय आणि आत हे थेरवाडा बौद्ध परंपरेचे सामान्य परिचय आहे. 2011मध्ये अजहन जयासरो यांना महाचुलालॉंगकॉर्न राजविद्यालय विद्यापीठाने बौद्ध अध्यापनशास्त्रात मानद डॉक्टरेट प्रदान केली. अमरावती हा दक्षिण पूर्व इंग्लंडमधील चिल्टर्न हिल्सच्या पूर्वेकडील थेरवाडा बौद्ध मठ आहे. चिथर्स्ट बौद्ध मठाचा विस्तार म्हणून अजहन सुमेधो यांनी 1984मध्ये स्थापना केली. या मठाचे मूळ थाई वन परंपरेत आहेत. समाजाचे संस्थापक दिवंगत अजहन चाह यांच्या शिकवणीतून हे प्रेरणा घेते. रहिवासी मठवासी समुदायाचे प्रशिक्षण आणि समर्थन आणि बुद्धांच्या शिकवणींच्या आचरणांप्रमाणे संन्यासी आणि सामान्य लोकांसाठी सोय करणे हे त्यांचे प्रमुख प्राधान्य आहे.
Khippamevaṃ samijjhatu, sabbe pūrentu saṅkappā, cando paṇṇaraso yathā, maṇi jotiraso yathā. Sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
ठीक आहे, तर बाहेर जाऊन सर्वांनी बागेमध्ये.